Well done आई असा गोड सिनेमा घेऊन येतेस आणि हल्ली आत्ताच आपलं बोलणं झालं जसं ऑल the way साताऱ्याहून इथला मुंबईचा प्रवास सुरू झालाय, तसंच एक मालिकातून आता पुन्हा एकदा तू फिल्मचा प्रवास सुरू करतेस, काय सांगशील?
अ, हे खरं तर खूप हेक्टिक असतं, पण जेव्हा मला आठवते मी काम सुरू करत होते, हेच तर हवं होतं ना, हेच करण्यासाठी इथपर्यंत आली आहे. एका बाजूला मालिका चालू आहे जिचं शूट साताऱ्यात चालू आहे, इकडे मुंबईमध्ये फिल्मच्या प्रमोशनची गडबड सुरू आहे आणि अ, अर्थात हार्टबीट कुठेतरी वाढलेले आहेत, धडधडतंय रोज हृदय जसा जसा रिलीज डेट जवळ येते तशी. पण हे सगळं करण्यात खूप समाधान आहे आणि मजा आहे. आणि अ, ला- जेव्हा स्वप्न पाहिलं होतं की ऍक्टर व्हायचं तेव्हा हेच वाटलेलं असतं आपल्याला की हा यार टीव्हीत दिसायचंय कधीतरी. पण आज टीव्ही पासून सत्तर एम एमच्या पडद्यावर माझी पहिली फिल्म येते आणि मुख्य भूमिकेत आहे आणि अनेक कारणांनी फिल्म स्पेशल आहे. आईची गोष्ट आहे म्हणून पहिल्याच सिनेमात खूप चांगल्या कलाकारांसोबत काम करायला मिळालं. अनेक कारणांसाठी ही फिल्म स्पेशल आहे आणि येस, त्याची एक्साइटमेंट पण तेवढीच आहे.
जसं तुझं या तुझं या चित्रपट विश्वात पदार्पण आहे, तसंच तुझ्यासोबत जे तुझे आर्टिस्ट आहेत, कलाकार सोबतचे, त्यांचंही पदार्पण आहे, स्वागत झालेलं आहे. कसे आहात तुम्ही?
मस्त.
खूप छान. तुम्ही?
आम्ही मजेत आहोत. Well Done आई असा एक गोड सिनेमा घेऊन येतोयस आणि आता या अ, पदार्पण म्हणू शकतो, सुरुवात करतोयस करिअरची नव्याने, काय सांगशील?
अं, खरं तर धन्यवाद अं, आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मूवी मी खूप एक्सायटेड आहे खरं तर. माझी पहिली मूवी आणि खूप काही शिकायला मिळालं मला अं, माझ्या पहिल्या मूवी मधून. आणि खरं म्हणजे माझे को आर्टिस्ट पण इतके छान आहेत, माझे फ्रेंड्सच आहेत.
<laughs> कौतुक होत आहे, कौतुक.
हा, म्हणू शकतेस. खूप बिंदास आहे यार तू खरंच, रिअल लाईफ मध्ये आणि ऑन स्क्रीन पण.
ऑफस्क्रीन सुद्धा असाच बॉन्ड होता.
हा.
हो, म्हणजे खरं तर टॉम अँड जेरी सारखंच चालू असायचं. एक चान्स मिळाला पाहिजे समोरच्याची चूक पकडायला, बास <laughs> जिंकलो, जग जिंकलो.
पण जसं पिक्चरचं नाव आहे, चित्रपटाचं नाव आहे Well Done आई, तसंच तुम्हाला तुमच्या आईने जेव्हा हा चित्रपट पाहिला असेल, दाखवला गेला असेल, त्यावेळेला वेल्डन ही शाबासकी दिली का तुम्हाला?
<laughs> हो हो, खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने आईकडून वेल डन अशी शाबासकी मिळाली.
भाऊक झाले होते आई.
जयवंत सर आहेत, विशाखा मॅम आहेत, विजय सर, त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा होता, काय शिकायला मिळालं?
जसं की तुम्हाला माहितीच आहे, माझा तर पहिलाच सिनेमा आहे, तर त्यांच्याबरोबर काम करणे मी असं म्हणजे असं मला वाटतं की मी लकी आहे. एक्सपिरियन्स आर्टिस्ट आहेत आणि इम्प्रोव्हायझेशन पासून सर्व सर्व त्यांनी खूप काही शिकवलं मला. सो तिघांनाही thank you.
आणि अर्थात दडपण होतच.
ते सेटवर वातावरण अर्थात त्यांनी खूप कम्फर्टेबल केलं. खूप बारीक बारीक ना गोष्टी ते स्वतः पण काढायचे आणि आम्हालाही सांगायचे आणि असं होतं की ओ येस, हा विचार आपण नाही करू शकत, ती जागा ते सहज काढू शकतात अभिनयातून. आणि विशाखाताईच्या माध्यमातून आम्हाला आईचं प्रेम खरंच मिळालं. ती आम्ही आता मागे गणपती गौरी बसला होता तेव्हा विशाखाताईच्या घरी संपूर्ण टीम गेलो होतो आणि असं वाटतच नव्हतं की आपण विशाखा सुभेदारांच्या घरी गेलोय.
हा,
त्यांनी स्वतः इतक्या प्रेमाने आम्हाला फराळ दे, हे खा, ते खा, इथे बस, हे कर. खूप खूप आईची ऊब त्यांच्या स्वभावात आणि त्यांच्या प्रती आमच्या प्रेमामध्ये आहे.
आणि त्यांचं नेचर तर तुम्हाला माहितीच आहे, गमती.
हो
हा, ते तर सुरूच होतं. कम्फर्ट मला या बाबतीमुळे जास्त होतं की माझा होम प्रोडक्शन होता, म्हणून अं, त्या कम्फर्टमुळे मला वाटतं की माझं काम अजून चांगलं करता आलं मला.
ओके, म्हणजे तुझं होम प्रोडक्शन तुला जास्त डर दडपण होतं की आई बाबांना जास्त दडपण होतं?
मला जास्त होतं. त्यांना एवढं, त्यांना ऑब्व्हियसली विश्वास होता, पण मला असं होतं की मी केलं पाहिजे ते.
ओके, म्हणजे चित्रपटात आम्ही ट्रेलर पाहिलेला आहे, तर जास्त असं झगमगाट किंवा एकदम मोठ्या असं लार्जर स्केलवरून दाखवता, एक साधारण मध्यमवर्गीयांची भूमिका दाखवलेली आहे.
हा हा
घर घर म्हणजे चाळीतलं घर दाखवलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हम्म.
कारण का आता मगाशी आम्ही ऐकलेलं आहे की फार कठीण परिस्थितीत तिकडे शूट वगैरे पण झालेलं आहे, तर काय सांगाल?
सिरियसली अशा म्हणजे काही सीन्स तर असे आहेत की मी विचार करत होतो डीओपी बसलाय कसा तिथे आणि शूट कसा करतोय.
हो, म्हणजे आम्हाला गाण्यामध्ये एक शॉट आहे की वन आर के ची खोली होती ती, एक बैठ्या चाळी होत्या ठाण्यामध्ये आणि किचन इतकं छोटस होतं की आमचे डीओपी सर जो आपला किचनचा ओटा असतो त्याच्या खाली बसले होते.
हा, त्याच्या खाली बसला.
आम्ही मे महिन्यात शूट करतोय, वर पत्रे तापतायत. म्हणजे माझा हॅट्स ऑफ आहे त्या माणसाला, कुठून कुठून अँगल लावून सगळे शॉट्स घेतलेत, खूप कमाल. आणि रिअल लोकेशन होतं त्यामुळं काम करताना आणखीन मजा येत होती आणि ते पटकन आपलंसं वाटत होतं. एखादं सेट उभारणं आणि आयत्या लोकेशनला शूट जाणं यातला फरक आम्हाला खूप जवळून पाहता आला या सिनेमाच्या माध्यमातून.
हा, खूप मेहनत घेतली आहे मला वाटतं डीओपी सरांनी तर आमच्या खरंच खूप मेहनत घेतली आहे.
नक्कीच हा चित्रपट आता प्रेक्षकांच्या तुम्ही स्वाधीन केलाय, त्यांना नक्कीच आवडेल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.
Thank you.
Thank you.
आणि जाता जाता फक्त प्रेक्षकांना दिवाळीच्या शुभेच्छा द्या.
नमस्कार, मी सिमरन खेडकर.
नमस् नमस्कार, मी आयुष पाटील.
आमचा सिनेमा Well Done आईच्या संपूर्ण टीम कडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
Well Done आई
थर्टी फर्स्ट ऑक्टोबर
तुमच्या जवळच्या सिनेमागृहात.
नक्की पहा.
Thank you.
Thank you.
Thank you. Thank you.